प्लाझ्मा पकडलात, कशा पद्धतीने प्लाझ्मा जात होता, कुठून कुठं जात होता?
नमस्कार, मी मोहन चंद्रशेखर तळंगे, सामाजिक कार्यकर्ता आहे. काल जिल्हा परिषद काँग्रेस भवन पास पासून एका टॅम्प छोटा हत्ती टेम्पोमध्ये अ, रक्ताचा प्लाझ्मा जात असल्याचं आम्हाला दिसून आल्याने आम्ही कॅमेरा ऑन the camera घेऊन जाऊन त्यांना विचारणा केली तर ते त्या प्लाझ्मा गुजरातला जात असल्या अस असल्याचं मला सांगित सांगण्यात आले. आम्ही दोघं तिघं, माझे दोन साथीदार पण होते. आम्ही लगेच पोलिसांना फोन करून बोल बोलायचा प्रयत्न केला तर ती गाडी तिथून निघाय पळून जायचा प्रयत्न करत होती, तर मी आम्ही सात रस्त्याला अडवून ते प्लाझ्माला प- पोलिसांच्या ताब्यात दिलं. आणि त्यानंतरनं सोलापुरातील आरोग्य अधिकारी राखी माने माने मॅडम यांनी तिथं येऊन चौकशी केली. पंचनामा रात्री अडीच वाजता पंचनामा झाला. पण ह्याच्यामध्ये आमचं म्हणणं असं आहे की सोलापुरातील प्लाझ्मा प्लाझ्मा अ, आपल्या सोलापुरातील गोरगरीब जनतेचा प्लाझ्मा गुजरातसारख्या राष्ट्रामध्ये जाते, राज्यामध्ये जाते आणि आपल्या सोलापूर इथं डेंग्यू, मलेरिया आणि कॅन्सरने मरत आहे. आमचं म्हणण्याचा उद्देश एवढाच आहे, हे सोलापूरच्या गोरगरीबचा प्लाझ्मा या सोलापूरच्या गोरगरीब जनतेसाठी वापरण्यात यावा व इतर कुठल्याही राज्यामध्ये किंवा इतर कुठल्या जिल्ह्यामध्ये जाऊ नये, ही आमची कळकळीची प्रशासनाला विनंती आहे. तरीही प्लाझ्मा ह्याच्या पुढं आम्ही सगळे पत्रकार बांधव असतील, संघटना असतील, पक्ष असतील, सगळे जण एकत्र येऊन सोलापूरकरांना जागृत करून एक मोठं आंदोलन उभा करणार आहे. आणि सोलापुरामध्ये होत होत असलेला रक्त रक्ताचा काळा बाजार व प्लाझ्माचा काळा बाजार व व्यापार हे रोखण्याचा आम्ही अ, प्रशासनाच्या निदर्शनास आणून करणार आहे.
प्लाझ्मा अधिकृत होता का अनधिकृत होता? काय परवानगी कोणी दिली?
आता ते पर परवानगी अन्न औषध प्रशासन अधिकाऱ्यांनी दिली म्हणून असं कळालेलं आहे, पण ते लेखी स्वरूपात नाही किंवा जागेवर दिलेली आहे. त्याच्या अगोदर त्यांनी दिले दिलेला असला पुरावा मॅडमकडे तर आतापर्यंत नाही आहे. आम्ही चौकशी केलेली आहे. तरी यामध्ये अन्न औषध प्रशासन व बाकीचे जे प्रशासन ढवळाढवळ करत होते व दबाव तंत्राचा वापर करून ते गाडी पळवण्याचा प्रयत्न करत होते, ह्याची चौकशी करावी असं मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना व महाराष्ट्राच्या जनतेला प्रथमतः आवाहन करतो. सगळेजण एकत्र या आणि ब्लड बँकेचे परवानगी रद्द करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करून सोलापूर जनतेतील, महाराष्ट्र जनतेतील लोकांना न्याय द्यावा अशी मी विनंती करतो.
ओके.
ताज्या बातम्यांसह ठळक घडामोडी पाहण्यासाठी आजच डी डी दर्पण न्यूजला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.